असते. आपल्याकडं आता प्रथमाचार्य परमपूज्य शांतिसागरजी महाराज यांनी जर बघितलं तर अतिशय संयम धारण केलेला होता. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ते निष्क्रीडित उपवास करत होते. म्हणजे काय करायचे, एक आहार एक उपवास, दोन उपवास एक आहार, असं जवळजवळ 15 दिवसापर्यंत जायचं. 15 उपवास एक आहार आणि परत उलटं यायचं. असं जवळजवळ ते 23 वर्षे उपवास करत होते. आणि 23 वर्षामध्ये 9338 या ठिकाणी त्यांनी उपवास केले. आता हे सगळं कशाच्या जोरावरती झालं, तर संयमाच्या जोरावरती झालं. त्यांच्या मनावर जो संयम होता त्या संयमामुळे केलं. जेव्हा एकदा ग्वाल्हेर जवळच्या राजखेडा या ठिकाणी त्यांचा चातुर्मास चालू होता, अतिशय चांगल्या पद्धतीनं चातुर्मास चालू होता, धर्मप्रभावना चालू होती. हे सगळं करत असताना तिथल्या अजैन बांधवांना ते बघवलं नाही. ते काय म्हणाले, ही आता महाराज लोक येऊन इथं जैन धर्माची प्रभावना वाढणार, कारण सत्संग चातुर्मास त्या राजखेडामध्ये चालू होता. आणि मग ते दुष्ट थोडंसं अजैनी होते आणि त्यांनी असा विचार केला की ह्यांचा चातुर्मास आपल्याला मोडून काढला पाहिजे. आणि म्हणून काय केलं, रात्रीच्या वेळी 500 गुंडांना ते घेऊन आले आणि या चातुर्मासाच्या असणाऱ्या संघावरती, मुनींवरती अत्याचार करायला सुरुवात केली, हल्ला केला. हे गावातल्या इतर लोकांना, श्रावक श्राविकांना कळलं आणि ती लोकं तिथं त्या ठिकाणी आली आणि तो हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला. बरेच जण जखमी झाले, बरेच जणांना दुखापत या ठिकाणी झाली. आणि मग या सगळ्यामध्ये पोलिसांना सुद्धा हे कुणीतरी सांगितलं आणि पोलीसही आले आणि ज्या गुंडांचा प्रमुख होता त्या प्रमुखाला अटक केली. आता बरोबर आहे, त्यांनी जे दुष्कृत्य केलेलं होतं त्या गुंडाला अटक केली, पण इकडं शांतिसागर महाराजजी जोपर्यंत त्या गुंडांच्या प्रमुखाला पोलीस सोडत नाहीत तोपर्यंत ते उपवास करायला लागले. कुणाशीही बोलेनात, काही सांगेनात. कारण ते काय म्हणाले की जे आमच्यावर प्रेम करतात त्यांनाही आम्ही आशीर्वादच देतो, जे आम्हाला प्रेम करत नाहीत त्यांनाही आम्ही आशीर्वादच देतो. असं म्हणून त्या पोलीस अधिकाऱ्याला देखील आश्चर्य वाटलं, एवढं कृत्य करणारा, असं दुष्कृत्य करणाऱ्या माणसाबद्दल सुद्धा या जैन साधूंची भावना किती संयमाची आहे असं या ठिकाणी बघितलं. आणि म्हणूनच शांतिसागर महाराज आज तागायत आपण पाहतो की त्यांचे विचार, त्यांनी सांगितलेला धर्म आपण सर्वजण जोपासत आहोत. आता हे सगळं करायचं कशासाठी? आता घरामध्ये आपण जेवण बनवलेलं आहे, एखाद दिवशी होतंय म्हणा किंवा घरात जेवण बनवलंय. आता आपण पाहतो की लोण खात असतो या ठिकाणी दशलक्षण धर्मामध्ये, म्हणजे पावित्र्यानं जेवायचं, तर त्यामध्ये जर लोण नसेल काय उपयोग, ते जेवण बेकार आपल्याला बघायला मिळत असतं बघा. कारण लोण नसलं की त्याच्यामध्ये कुठेही चव आपल्याला लागत नाही. तसंच एखादं नगर आहे, त्या नगरामध्ये भरपूर घर आहेत, पण त्या घरात कोण माणसंच नाही, काय उपयोग आहे त्या घरांचा? काही उपयोग नाहीये.
तसं काही घर आहेत, त्या घरात माणसं पण आहेत, पण जर त्यामध्ये जिनधर्माचा अवलंबन केलं जात नसेल, जिनवाणी नसेल, तर काय उपयोग अशा घरांचा? आणि म्हणूनच या ठिकाणी म्हटलं जात असतं की जीवनात आपल्या सर्व काही आहे, सुख आपल्याला जर पाहिजे असेल तर कुठंतरी आपल्याला संयमानं जगणं महत्त्वाचं आहे आणि म्हणून आपण संयम ठेवणं गरजेचं आहे. आता संयम कशासाठी ठेवायचा, तर आपल्याला मुक्ती मिळवून देणारा हा संयम आहे. आता काय करतो, या संयमाचं पालन करत असताना आपल्याला कष्ट वाटत असतात बघा, त्रास होत असतोय, शरीराला दुःख होत असते. आता आपण काही उपवास वगैरे करतो तेव्हा आपल्या शरीराला दुःख होत असते, शरीर सांगत असते करू नको, सोड, कशाला, पण तरी नाही, आपलं मन सांगत असते काय की तू जर संयमी राहिलास तर तुझं आत्मकल्याण आहे. आणि मग त्यासाठी असं दुःखदायक समजत असतो, पण संयमामुळे आपली जी कर्मनिर्जरा होत असते आणि आपल्याला जर या भवसागरातून, या संसारातून जर मुक्त व्हायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं संयमाचं पालन केलं पाहिजे. आणि मग यासाठी एका राजदरबारामध्ये वज्रदंत राजा बसलेला असतो आणि त्या राजाला या ठिकाणी त्या राजदरबारामध्ये चर्चा चालू असते, सगळं चालू असतं आणि मग बागेतून एक सुंदर असा पुष्पगुच्छ आणून एक माळी त्यांच्याकडं देतो. आता पुष्पगुच्छ हातात घेता घेताच त्यामध्ये विविध रंगाची सुंदर अशी फुले असतात. त्या राजाची नजर सहज एका फुलावरती जाते. त्या फुलात काय वेगळं असतंय की मगाशी जसं सांगितलं, भुंगा घ्राणेंद्रियामुळे आकर्षित होऊन स्वतःचा जीव गमावून बसला, तसंच त्या पुष्पगुच्छामध्ये असणाऱ्या एका फुलामध्ये असाच भुंगा मरण पावलेला होता. आणि हे कशामुळे झालेलं होतं? घ्राणेंद्रियामुळे तो आकर्षित झालेला होता. आता राजाला वाटलं ही एक इंद्रियामुळे आकर्षित होऊन जीव गमावून बसलेला आहे. आता मी तर राजा आहे, मला तर सगळं आयुष्य आराम मिळतोय आणि मी या राजदरबारामध्ये सगळं सुख भोगतोय, उद्या माझी गती कशी असणार? त्याला विचार पडला, माझं कसं होणार, ह्या एका इंद्रियामुळे अशी अवस्था, मी तर पंचेंद्रियामध्ये लीन आहे. मग त्याला वाटलं की चला आता आपण राज्यकारभार सोडूया, सगळं त्याग करूया आपण आणि मुनिदीक्षा वगैरे घेऊया असं वाटू लागलं. पण आता आपला हाय तो राज्यकारभार सांभाळणार कोण? मग त्यासाठी त्यानं आपल्या मुलाला बोलवलं. मुलाला सांगितलं, हे बघ, आता इथून पुढचा सगळा राज्यकारभार तू बघ आणि या सगळ्या सुखाचा उपभोग तू घे. मला आता लक्षात आलंय, काय लक्षात आलंय की या सुखाचा उपभोग जर मी घेत बसलो तर मला या सगळ्या परिग्रहामुळं कदाचित माझा जर यातच अंत झाला तर मी नरकात जाणार.
त्यापेक्षा मी काय करतो, राहू दे, आत्ताच सगळं काही तुला देतो, तूच काय उपभोग घ्यायचं ते घे, असं आपल्या मुलाला सांगायला लागतात. हा संसार असार आहे, दुःख आहे संसारामध्ये, अनंत यातना आहेत. ते एका भुंग्याला बघून राजाला झालेली ही एक परिणती म्हणूया आपण. आणि तो आपल्या मुलाला हे सगळं काही सांगत असतो आणि मग नरक यातना सुद्धा तो सांगत असतो. तेव्हा आपला मुलगा म्हणतो की सगळं बरोबर आहे, तुम्ही मला देऊ करायला लागलाय, मी घेतो, खरं तुम्हीच म्हणायला लागलाय की दुःख आहे, यातना आहे, उद्या नरकात जाणार, आणि मग तुम्ही जर नरकात जाणार नसाल तर मी हे सगळं भोगून मी का नरकामध्ये जावं, मलाही हे काही नको आहे. का? कारण नरक यातना मला भोगायच्या नाही आहेत. म्हणून एकाच वेळी पिता पुत्र दोघंही या ठिकाणी वैराग्य धारण करतात आणि मुनी दीक्षा घेऊन राज्यकारभार सगळं काही राज्य त्याग करतात. कारण का, असंच जर मी पंचेंद्रियामध्ये लीन राहिलो तर मला नरक गती प्राप्त होणार म्हणून. कारण सगळ्यांनाच माहीत आहे असंयमी जीव नरकामध्ये जातो म्हणून. आणि मग तिथलं दुःख, तिथल्या यातना, हजारो वर्षाचं आयुष्य, असह्य वेदना या ठिकाणी. तत्वार्थ सूत्राचा तिसरा जो अध्याय आहे त्या अध्यायामध्ये नरक भवाबद्दल सांगितलेलं आहे. पहा, नुसतं ऐकलं, कल्पना केली तरी सुद्धा अंगावरती शहारे येत असतात. मरतो म्हटलं तरी मरायला येत नाही. का? तर तिथं आयुष्यच तेवढं आहे. आणि मग त्यात पुन्हा त्या 7 नरकापर्यंत जात असताना, पहिल्या नरकापासून ते 7व्या नरकापर्यंत जात असताना ज्या वेदना आहेत त्या वेगळ्याच आहेत. आणि मग 7व्या नरकातल्या तर इतक्या दिव्य वेदना आहेत, काही वेळेला झाडाखाली उभं राहावं तर एखादं पान तुटून पडलं तरी आपला हात या ठिकाणी तुटतो आणि परत जोडला जातो, ज्याला वैक्रयिक शरीर असं म्हटलं जात असतं. आणि मग अशा सगळ्या यातना, सगळा त्रास सहन करत नुसती भांडणं मारामाऱ्या त्या ठिकाणी कोण जाणार? राजाचा पुत्र सुद्धा म्हणला मला काय नरकात जायचं नाही, काय असेल ते मी सुद्धा आत्ताच जिनदीक्षा घेतो म्हटलं आणि सगळं काही सोडलं त्या दोघांनी आणि तिथून ते जिनदीक्षा घेऊन आपल्या जीवनाचं आत्मकल्याण करायला ते तिथून निघून गेलेले आहेत. आता बघायला गेलं तर आपल्या सगळ्या जीवनाचा जर कर्णधार कोण असेल तर तो संयमच आहे. कारण का, संयमाशिवाय कुठलीच गोष्ट आपण साध्य करू शकत नाही. आणि मग सम्यक्त्वाची आपल्याला प्राप्ती करायची आहे, कारण आपल्याला गृहस्थाश्रमामध्ये आहोत, श्रावक आहोत, एक टप्पा तर पुढे जायला पाहिजे, कुठं तर सम्यक्त्व आपल्याला मिळवायला पाहिजे. आणि मग त्यासाठी या ठिकाणी सम्यकाची जर प्राप्ती करायची असेल तर संयम पाहिजेच. आणि मग त्यासाठी काय करायला पाहिजे? मग आता लहानपणापासूनच आपण जाणतो आहोत, आपण जातो निदान मंदिरात जाणं, पूजा अर्चा करणं, काही व्रत नियम घेणं, छोटे छोटे का असेल आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं करणं. आणि म्हणूनच लहानपणापासूनच मुलांना पाठशाळेत जाण्याची आवड निर्माण करणं, किमान योग्य काय अयोग्य काय, आपला धर्म काय, आपल्या धर्मामध्ये सांगितलेल्या संकल्पना काय आहेत, आपण काय केलं पाहिजे आणि काय करू नये आणि काय केल्यावर काय होतंय हे तरी आपण सांगणं आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. कारण त्यामुळंच आपण पुढच्या पिढीला, कारण न धर्मो धार्मिके विना, आपल्याला जर आपला धर्म टिकवायचा असेल, आपल्याला जर आपल्या पुढच्या पिढीला चांगलं बनवायचं असेल, अशा या नरकासारख्या ठिकाणी जर पाठवायचं नसेल तर कुठंतरी या आपल्या धर्माबद्दल त्यांना सांगितलंच पाहिजे. आणि यासाठी पाहतोय आपण की गुरुकुल वगैरे असतात, त्या गुरुकुलमध्ये मुलं आतापासूनच दशलक्षण पर्वामध्ये उपवास करत असतात. काही मुलं 10-10 दिवस उपवास करत असतात. त्यांना लहानपणापासूनच त्यांच्या मनावरती बिंबवलं जात असते. भले त्यांना काही कळो अगर न कळो, मंदिरामध्ये जाणं, पूजन बघणं, पूजन म्हणणं ही जर सवय लागली तर निश्चितच त्यांचं आत्मकल्याण होणार आहे. आता ही गुरुकुलातली मुलं रोजच त्यांचा रात्री भोजनाचा त्याग असतो, त्यामुळे त्यांना चांगला मार्ग या ठिकाणी मिळणारच आहे. म्हणजेच काय, जीवन जर सुखदायी करायचं असेल तर कुठंतरी या सगळ्या व्रतांचं पालन करणं गरजेचं आहे आणि त्या व्रतांचं पालन करत करतच आपण आपलं जीवन सुखी बनवू शकतो.